नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी GaneshBhandare गुरुजी, कामती खुर्द, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. या ठिकाणी एक व्हिडिओ मी खास शेतकरी बांधवांसाठी बनवत आहे आणि जे शेतकरी आपल्या शेतामध्ये पपईचं उत्पादन करत असतात त्यांच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट किंवा एक खबरदारी त्यांनी कुठल्या संदर्भात घ्यावी या संदर्भात हा मी व्हिडिओ बनवत आहे. तुम्ही माझ्या या व्हिडिओमध्ये पाहून घ्या, माझी ही 1.5 एकर पपईची बाग अगदी कोलमडून पडलेली आहे आणि पपईच्या बागेमध्ये पूर्ण पाणी आहे. आज गेले 15 दिवस होऊन गेले पाऊस पडून, तरी आमच्या शेतातून पाणी काही निघायला तयार नाही आहे. तसं तर आमच्या प्लॉटला ह्या नैसर्गिक पाण्याचा उतारा हा अत्यंत कमीच होता. प्लॉट एकदम प्लेन आहे, काळं रान आहे आणि तरी आपण यावेळेस पपईच्या लागवडीचं धाडस केलं होतं, परंतु हे धाडस आम्हाला निसर्गाच्या प्रकोपामुळं, अतिवृष्टीमुळं थोडं अंगलट आलेलं आहे. कारण माझं 1.5 एकर पपईची बाग अक्षरशः पाण्यात गेलेली आहे. एकच तोडा झाला होता 1 टनाचा, साधारणपणे 26 रुपयाचा रेट मिळाला होता. परंतु त्यानंतर सलग 8 दिवस खूप प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि ह्या प्लॉटमधून पाणी कितीही घालवलं तरी गेलं नाही, जाऊ शकलं नाही. आणि आजही आजूबाजूला पाणी पूर्ण भरल्यामुळं शेतामध्ये पाणी पाझरतं आहे. तर पपईच्या पिकाच्या संदर्भात हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आहे की शेतकऱ्यांनी आपला माल किंवा आपला प्लॉट जर पावसाळ्यामध्ये येणार असेल तर अतिवृष्टीचा जो कालावधी असतो सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या कालावधीमध्ये आपल्या पपईच्या प्लॉटमधलं पाणी हे लवकरात लवकर बाहेर निघून गेलं पाहिजे, अशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे. तशा पद्धतीनं तुमच्या प्लॉटला तसा उतार पाहिजे. माझी ही चूक झालेली आहे की मी ह्या प्लॉटला उतार देऊ शकलो नव्हतो. मी थोडं रिस्कवरच हा प्लॉट लावला होता, परंतु प्रचंड प्रमाणात एवढा पाऊस पडेल असं मी कल्पना केली नव्हती, परंतु पाऊस पडला आणि त्यामुळं माझी अक्षरशः पपई पाण्यात गेलेली आहे, झाडं कोलमडून पडलेली आहेत. आणि पपईच्या झाडाचं जर आपण रचना संरचना बघितली तर ते खोड असतं, त्याचं पोकळं असतं आणि ते जास्त काळ पाण्यांना हे करू शकत नाही, शोषू शकत नाही. कारण त्याची खोडं जर एकदा त्या खोडाला जर पाणी लागलं तर ते कुजण्याची प्रक्रिया फास्ट होते आणि त्यामुळं झाडं ही कोलमडून पडतात, त्याची कॅनॉपी जाते आणि पपईच्या मुळांनासुद्धा जास्त पाणी चालत नाही. आणि अक्षरशः आमचं तर आज पाणीच थांबलेलं आहे प्लॉटमध्ये वाहतं आहे, त्यामुळं मुळं चोकअप झाली, त्यामुळं पूर्ण कॅनॉपी नष्ट झाली आणि झाडं कोलमडून पडली. शेतकऱ्यांनी दक्षता घेत असताना ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की जसं पाणी व्यवस्थापन महत्त्वाचं आहे, पाणी पिकांना किती लागतं, कसं लागतं, तसंच ह्या उद्भवणारे जे अचानक संकट असतात अतिवृष्टीचे वगैरे, त्यापासून संरक्षण करण्यासाठी सुद्धा आपण काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणून शक्यतो ज्या प्लॉटमध्ये पाणी थांबतं अशा ठिकाणी पपईची लागवड करण्याचं टाळलेलंच उत्तम, कारण तो माझा स्वानुभव आहे. दुसरी गोष्ट, जरी तुमची प्लॉट एखाद्या वेळेस लावला तर तुमच्या प्लॉटला उतार करूनच तुम्ही ते लागवड केली पाहिजे. तीव्र उतार असेल किंवा समतल पातळीच्या खाली जर हे असेल तर तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. आज माझं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. साधारणपणे 1300 आपण या ठिकाणी रोपं लावली होती, सगळी सक्सेस होती. एक 101 रोपांचं आपण नरांचं प्रमाण सोडलं तर बाकीच्या सगळ्या झाडांना माल बऱ्यापैकी चांगला होता, परंतु आपण तो काय पदरात पाडू शकलो नाही. ही खूपच म्हणजे दुःखद गोष्ट आहे किंवा नुकसानकारक गोष्ट आहे. शेतकऱ्यांनी इथून धडा घ्यावा, त्यांना काहीतरी शिकायला मिळावं म्हणून हा आपण व्हिडिओ बघितलेला आहे. आणि पपईची लागवड करतानासुद्धा ह्या रिस्कचा विचार करूनच आपण लावला पाहिजे, तेवढ्या प्रमाणातच खर्च केला पाहिजे, अति खर्च करणं टाळलं पाहिजे, सेंद्रिय घटकावर आधारित पपईचं उत्पादन केलं पाहिजे. धन्यवाद.